नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी होताना पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये मित्रांनो आजपासून राज्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करू. आज अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळतोय. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते. संपूर्ण विदर्भामध्येच मित्रांनो आज येलो अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आज आपल्याला भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, वर्धा, आर्वी, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये मित्रांनो अक्षरशः मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर आज पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून विदर्भामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी कमी होता, तर आज दुपारनंतर या ठिकाणी विदर्भामध्ये जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये व तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला कमी होताना पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये जर विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर कमीच झालेला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही भाग बदलत पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर कमी होतानाच पाहायला मिळतोय मित्रांनो. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता तर आहे, परंतु संपूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो नाशिक, मालेगाव या ठिकाणी धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ आहे. तर मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण राज्याचा विचार एकंदरीत मित्रांनो केला तर या ठिकाणी आज विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी मराठवाडा तसेच कोकणपट्टी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजे या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, पावसाचा जोर आपल्याला कमीच झालेला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.